आज गांधी जयंतीनिमित्त भा भारतामध्ये एक पॉझिटिव्ह विचार निर्माण व्हावा की लोकांमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण व्हावी यासाठी हा उपक्रम आहे. आणि गांधीजी जे तीन विचार होते की वाईट बघू नका, वाईट बोलू नका आणि वाईट ऐकू नका, तर आम्ही आज एक त्यामध्ये चौथा एक विचार ॲड केला आहे की वाईट विचार करू नका. लोक विचार करताना नेहमी वाईट विचार करतात की किंवा आपल्या सरकारला वगैरे शिवाय देतात की भारतामध्ये जे होत आहे ते सगळे वाईट, म्हणजे भ्रष्टाचार होत आहे, रस्ते खराब आहेत, लाईट नाही आहे, हा नेहमी आम्ही आपण वाईट विचार करतो. आज आजपासून आपण एक चांगला विचार करायचा की भारत भारतामध्ये खूप सोयीसुविधा आहेत, आज ग्रामीण भाग सुधारत आहेत, भारत शेतीप्रधान देश आहे, अशा खूप काही चांगल्या गोष्टी आहेत ज्या ज्यावर आपण फोकस करू शकत नाही. त्यामुळे लोकांमध्ये म्हणजे विच चांगला विचार निर्माण होऊ शकतो. जर आपल्या मना मनामध्ये चांगला विचार रुजला तर आपण सुद्धा म्हणजे एनर्जेटिक होऊ शकतो आणि चांगलं काम करू शकतो. आपण आपल्या डाव्या हाताचा ठसा कार्डशीट पेपरवर उमटवायचा आहे. असं आम्ही जास्त लोकांमध्ये पोहोचू शकत नाही ना, त्यामुळे जर एका एका व्यक्तीने जर ठसा उमटवला तर ती व्यक्ती रोज येणार जाणाऱ्या एक वीस पंचवीस लोक पन्नास लोकांपर्यंत जरी रोज मिसळत असते, त्यामुळे ती त्यांना लोक विचारू शकतील की बाबा तुझा हात कशामुळे घाण झाला आहे, त्यामुळे ती त्यांना समजू शकते ना. मी असं असं एक उपक्रम चालू होता आणि त्यामध्ये मी पार्टिसिपेट झालो आहे, त्यामुळे हा आमचा विचार त्या त्या लोकांपर्यंत पण पोहोचू शकेल हाच उद्देश आहे. आणि डाव्या हाताचा म्हणजे उजव्या हाताचा पण आम्ही घेऊ शकत होतो, पण उजव्या हाताने आपण खूप काही कामं करतो, डाव्या हाताचा जास्त यूज होत नाही, त्यामुळे डाव्या हाताचा वापर करतो.